श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे. आपण कधी कधी हार मानतो किंवा आपल्याला कुठली गोष्ट भेटली नाही तर आपण चिडचिड करतो, राग करतो. मग आपल्याला का ती वस्तू मिळाली नाही, आपण त्याच्या मागचं कारणच जाणून घेत नाही. मग अशीच एक कथा आहे. एका नावेमध्ये भरपूर माणसं बसलेले असतात. नाव खूप दूरवर जाते आणि जोरात हवा येतो. हवा आल्याच्यानं ते नाव पाण्यामध्ये पलटी होते. मग त्या नावेतले सगळे माणसं वाचतात आणि एक जो माणूस असते तो त्या नावेमध्ये डुबते, पण तो तरंगत तरंगत दुसऱ्या किनाऱ्यावर जाते आणि दुसऱ्या किनाऱ्यावर गेल्यानंतर तो थोडा वेळ बेशुद्ध पडलेला असते आणि मग थोड्या वेळानंतर त्याला शुद्ध येते. शुद्धीवर आल्यानंतर तो इकडे तिकडे सगळीकडे बघते, पण तो एक खूप दूरवर असते, म्हणजे समुद्राचा हा किनारा सोडून समुद्राच्या दुसऱ्या किनाऱ्यावर तो असतो. खूप मोठं जंगल असते, वाहून तो खूप दूरवर गेला असतो. तिथं त्याला कोणीच दिसत नाही, तो एकटाच असतो. तो खूप जणांना मदत मागण्यासाठी म्हणजे इकडे तिकडे शोधतो, पण त्या जंगलामध्ये त्याला कोणीच दिसत नाही. मग तो वरती आभाळाकडे बघतो आणि परमेश्वराला म्हणतो, देवाला प्रार्थना करतो की हे परमेश्वरा, मी एवढ्या दूर आहे, माझ्या मदतीला कोणीतरी पाठव. तो सतत दोन दिवस जातात, चार दिवस जातात, तो प्रार्थना देवाला करत असतो, पण त्याच्या मदतीला कोणीच येत नाही. मग असेच दिवस निघून गेल्यानंतर दोन चार आठ दिवस निघून जातात. मग तो विचार करते की चला आता आपणच आपली सोय करूया. मग तो आपलं पोट भरण्यासाठी काही मच्छी पकडायचा, मच्छी खायचा आणि काही असं फळं वगैरे जंगलामधून तोडून तो खात होता. मग त्यांनी अशा भरपूर काड्या जमा केल्या आणि त्या काडीची एक झोपडी बनवली. झोपडी बनवल्यानंतर तो एक दिवस अं, तो लाकडी तोडायला अं, जंगलामध्ये जातो आणि काही जंगलातून येताना फ्रूट घेऊन, म्हणजे झाडाले जे फळं लागलेले असतात ते फळं आणते, काही मच्छी पकडून आणते त्याचं पोट भरण्यासाठी. मग तो देवाची मदत मागणं सोडून देतो, देवाला प्रार्थना करणं सोडून देतो आणि स्वतःचे जीवन जगण्याकडे लक्ष देतो की चला आता जे काय करायचं आहे ते आपल्यालाच करायचं आहे, म्हणून ते एक छोटीशी झोपडी बांधते. पण होते असं की त्या झोपडीला आग लागते. तो जेव्हा जंगलामध्ये गेलेला असते फळं जमा करण्यासाठी, तर परत येते तर बघते तर त्याच्या झोपडीला आग लागलेली असते. मग पूर्ण झोपडी त्याची जळून जाते. तो वरती आभाळाकडे बघते आणि देवाला म्हणते की तुला मी मदत मागितली होती, पण तुला मला मदत बी केली नाही. किती दिवस झाले मी प्रार्थना करत होती कोणीतरी माझ्या मदतीला पाठव, पण तू कोणीच माझ्या मदतीला पाठवलं नाही. इकडून तिकडून मी झोपडी बनवली ते सुद्धा तू जाळून टाकली. असा करत तो रात्रभर परमेश्वराले दोष देत असतो, देवाले कोसत असतो. असं मनातल्या मनात बोलत बोलत तो त्या दिवशी झोपी जातो. जेव्हा तो सकाळी झोपेतून उठतो तर तेव्हा त्याला समोर एक चमत्कार घडलेला दिसते. म्हणजेच एक व्यक्ती नाव चालवत किनाऱ्याजवळ आलेला असतो आणि मग तो झोपेतून उठतो, तर त्याला तो नावेमध्ये बसवतो. तो नावेमध्ये बसल्यानंतर तो नाव चालवणाऱ्याला विचारतो की तुला कसं माहित पडलं की मी एवढ्या दूर आहे म्हणून? तर तो म्हणते की तुम्हीच तर मला संकेत दिला होता रात्री आणि तो संकेत पाहून मी म्हणजे तुम्हाला मी घेण्यासाठी आलो. तर तो म्हणते मी कुठे संकेत दिला? मग त्याच्या लक्षात येते की अरे ती झोपडी जी जळली होती त्याचे त्याचा जो जाळ आहे तो खूप दूरवर आकाशामध्ये गेला होता आणि त्या संकेतमुळे तो नाव चालवणारा जो व्यक्ती आहे तो त्याला घेण्यासाठी आला. म्हणून आपण कधी कधी परमेश्वर आपल्याला देत नाही म्हणून आपण राग करतो, त्रास करून घेतो आणि परमेश्वराला दोष देतो. पण कधी कधी परमेश्वर आपल्याला देत नाही त्याच्या मागचं काही वेगळं कारण असते की परमेश्वर तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त चांगलं तुमच्या जीवनामध्ये बदल घडवून आणणार आहे. तुमच्या जीवनामध्ये खूप आनंद आणि सुख येणार आहे. म्हणून आपण देवाकडे छोट्या छोट्या गोष्टी मागत असतो, पण परमेश्वर त्यापेक्षा जास्त आपल्याला देण्याचा प्रयत्न करत असते. म्हणून कधी आपल्याला नाही मिळालं तर आशा सोडायची नाही आणि परमेश्वराचे नामस्मरण करणं थांबवायचे नाही. नामस्मरण केल्याने अशक्य ही गोष्टी शक्य होतात. म्हणून परमेश्वराचे रोज सकाळी उठल्यानंतर धन्यवाद करून नमस्कार करायचा की जे पण तुम्ही मला दिलं आहे तुम्हीच दिलं आहे आणि जे तुम्ही देणार आहात ते तुम्हीच देणार आहात आणि जे हे सर्व आहे ते तुमचंच आहे. परमेश्वराचे सतत धन्यवाद धन्यवाद केल्याने जे आपल्याला पाहिजे, ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत ते परमेश्वर आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवते. तुम्हाला कशी ही कथा वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.